नमस्कार मित्रांनो, आज नऊ जानेवारी दोन हजार महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर काही भागांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपिटीचा इशारा देखील देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये जो काही कमी दाब बनला आहे, या कमी दाबाच्या प्रभावामुळे आज राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण सकाळपासूनच बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील, तर काही ठिकाणी दुपारी आणि दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी या पावसामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, राज्यात सकाळपासूनच काही भागामध्ये ढगाळ वातावरण तसेच काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची हजेरी लागू शकते. तर दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळी सकाळीच हलका पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. तसेच पुणे विभागातील सातारा, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण सकाळपासूनच बघायला मिळेल. एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये सांगली तसेच कोल्हापूरच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी सकाळपासूनच बघायला मिळू शकते. दुपारनंतर राज्यात पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण निर्माण होईल. तर दुपारपर्यंत पावसाचा जोर आहे तो नाशिक, अहमदनगरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नंदुरबार आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. शिरपूर, शेंदवा, दाडगाव या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, धुळ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव आसपासच्या भागामध्ये देखील हलका पाऊस बघायला मिळेल. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, नगर जिल्ह्याच्या एकदम कडेच्या पश्चिम भागाकडे पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये खेड, जुन्नर आसपासचा परिसर, मंचर, चाकण, पुण्यालगतचा भाग, पुण्याचा भाग, इकडे राजूर वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो, या पट्ट्यामध्ये दुपारपर्यंत पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं पुणे विभागातील कोल्हापूर, सोलापूरपर्यंत पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होईल. दुपारपर्यंत काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर देखील सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत मिळणार आहे. ठिकठिकाणी हा या पावसाची शक्यता आहे. भाग बदलत या पट्ट्यामध्ये पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये उत्तरी भागामध्ये, नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काही ठिकाणी जास्त राहू शकतो.
एकंदरीत मित्रांनो, उत्तर महारा उत्तर भारतात जी काही थंडीची लाट आहे ती थंडीची लाट कायम असून राजस्थानमध्ये जो काही निच्चांकी तापमान आहे अलवर येथे तीन पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. महाराष्ट्रातील बहुतांश भागातील थंडी जी आहे ती ओसरताना बघायला मिळत आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात मागील चोवीस तासामध्ये जे काही निच्चांकी तापमान बघायला मिळालं ते अकरा पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर महाराष्ट्र वगळता उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी किमान तापमान पंधरा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान नोंदले गेले. इतरत्र मित्रांनो, मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील वातावरणात बदल राहील. दक्षिण भागातील जिल्हे लातूर, धाराशिव तसेच नांदेडच्या काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बीडच्या आसपासच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये जरी कमी असला तरी पण रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हे वातावरण रात्रीपर्यंत, मध्यरात्री देखील पावसाची शक्यता आहे. आपण दुपारनंतरची देखील दुपारी पावणे बाराला अपडेट देणार आहोत, कारण की यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. जर काही बदल झाला तर ते अपडेटमध्ये बघायला मिळेल. तसेच आज संध्याकाळची देखील अपडेट येणार आहे. संध्याकाळपर्यंत मित्रांनो पुणे विभागातील तसेच सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये जामखेड, करमाळा, इंदापूर वगैरे बीड या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. इकडे मित्रांनो नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील, विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण काही ठिकाणी बघायला मिळेल. तसेच अमरावती विभागामध्ये देखील पावसाचा जोर आज दिवसभरात कमी राहील, संध्याकाळी काही ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. ही अपडेट आपण दुपारच्या किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.